नमस्कार सगळ्यांना, आज आपली रेसिपी आहे सोयाबीन मोमोज. पाणी गरम होत आहे आपलं. चला आता मोमोजसाठी आपण पीठ मळून घेऊया. अर्धी वाटी मैदा घेतला आहे, त्यात टाकूया अर्धा चम्मच थोडं मीठ, त्यात टाकूया थोडं तेल. आणि छान पीठ मळून घेऊया. आधी मिक्स करूया सर्व. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे छान पीठ मळून घेऊया. बघा, अशाप्रमाणे आपलं पीठ छान मळून झालं आहे. आता याला छान झाकून ठेवूया. आता समोरची तयारी करूया. आता यात टाकूया आपण, पाणी छानपैकी गरम झालं आहे, गॅस बंद करूया आणि यात टाकूया आपण सोयाबीन आणि छान झाकण ठेवूया 2 मिनटं. बघा, सोयाबीन छान आपले फुगले आहेत, हे बघा. आता हे आपण गाळून घेऊया. पाण्यातनं सोयाबीन काढल्यानंतर छानपैकी स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. कधी कधी यामध्ये थोडीशी माती वगैरे असली तर ती निघून जाते. आणि आता हे थंड झाले आहेत, असे हातात घेऊया आणि छान पिळून घेऊया, म्हणजे यातलं अतिरिक्त पाणी आपण काढूया. अशा प्रकारे सर्व सोयाबीनचं पाणी काढूया आपण.
बघा, सर्व अतिरिक्त पाणी निघालं आहे, छान कोरडे झाले आहेत. चला आता पुढची तयारी करूया. आता आपण गॅसवर ठेवूया कढई. कढई छान थोडी गरम होऊ देऊया. नंतर त्यात टाकूया थोडं तेल. तेल पण टाकू शकता तुम्ही, बटर पण टाकू शकता. तेल छान गरम होऊ देऊया. तेल झालं आहे आपलं छान गरम. आता यात टाकूया आपण सोयाबीन वड्या. किंचित मीठ टाकूया. छान फ्राय करून घेऊया. वड्या फ्राय केल्यानंतर त्यात जे अतिरिक्त थोडंसं जे पाण्याचा अंश असेल तो पण निघून जातो आणि चांगल्या मोकळ्या सुटसुटीत होतात. चला तर छान फ्राय करून घेऊया आपण. वड्यांची चव अजून वाढण्यासाठी आपण यात टाकूया थोडा बटरचा तुकडा. आणि फ्राय करून घेऊया छान. हे बघा, सोयाबीनचा छान कलर चेंज झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड होऊ देऊया. हे बघा, सोयाबीन मिक्सर भांड्यात टाकूया आणि छान फिरवून घेऊया. हे बघा, छान बारीक झाले आहेत सोयाबीन वड्या. आता प्लेटमध्ये काढूया. हे बघा, अशा प्रकारे थोडी पत्ताकोबी घेतली आहे आणि थोडा गाजर कट करून घेतले आहे, ते पण यामध्ये टाकून आपण थोडं बारीक करून घेऊया. हे बघा, पत्ताकोबी आणि गाजर पण छान बारीक झाले आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. चला तर आता मिश्रणाला फोडणी देऊया. आधी टाकूया थोडं तेल. आधी टाकूया अद्रक लसूण जाडसर वाटून घेतला आहे. नंतर यात टाकूया एक हिरवी मिरची कट केलेली आहे बारीक, ती टाकूया. नंतर यात टाकूया एक बारीक चिरलेला कांदा.
यात टाकूया थोडं मीठ, चवीप्रमाणे घेऊ शकता तुम्ही. सोयाबीन आपण हे केलेलं आहे बारीक, याला छान चव येण्यासाठी आपण यात किंचित अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकूया, थोडा धने पावडर आणि थोडा गरम मसाला. काळी मिरी पावडर टाकण्याऐवजी मी थोडा मसाला टाकला आहे. अजून थोडा टाकूया. नंतर यात टाकूया गाजर आणि पत्ताकोबी बारीक केलेली. नंतर यात टाकूया सोयाबीन बारीक केलेलं. याला पण छान परतून घेऊया. नंतर यात टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस कमी करूया. जास्त परतण्याची गरज नाही. कारण सोयाबीन आपण आधी छान बटरमध्ये आणि तेलामध्ये परतलेच आहे. बघा, आपलं छान सुटसुटीत मोकळं झालं आहे मिश्रण. चला तर गॅस बंद करूया आणि पुढची तयारी करूया. बघा, आपलं मिश्रण किती छान झालं आहे तयार.
चला आता छान पोळी लाटून घेऊया. छान पातळ मोठी पोळी लाटून घेऊया. आपली पोळी बरीच छान पातळ लाटून झाली आहे. आता वाटीच्या साहाय्याने आपण छान गोल गोल पुऱ्या करून घेऊया. अशा सर्व पुऱ्या करून आपण घेऊया. आता आपण एक एक पुरी घेऊन थोडी लाटून घेऊया, थोडी पातळ करूया.
आता भरूया मिश्रण. आता छान मोदकचा आकार देऊया. बघा, अशा प्रकारे मोदकचा आकार देऊया आणि सर्व मोमोज तयार करूया आपण. बघा, आपले मोमोज झाले तयार. या साईडला स्टीमसाठी आपण एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे. आता चाळणीला थोडं तेल ग्रीस करून ठेवूया. एक एक मोमोज थोडं अंतर ठेवूया. बघा, अशा पद्धतीने ठेवले आहे. आता यावर आपण ठेवूया झाकण. 5 मिनिटांनी पुन्हा एकदा चेक करूया आपण. चला तर आता चेक करूया. बघा, आपले मोमोज झाले आहे तयार. कलर पण चेंज झाला आहे. चला तर गॅस बंद करूया आता. बघा, आपले मोमोज झाले रेडी. बघा, पहिला बाईट तुमच्यासाठी. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.